नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता रम्याला कळालेलं असतं की त्या दोघांचं डिवोर्स होणार आहे. त्या दोघांचं बोलणं ती ऐकते. तर दुसरीकडे वसुंधराला सुद्धा डिवोर्स पेपर भेटलेले असतात, परंतु ते मानिनीला इतक्यात सांगत नाही आणि रम्या आईला रूममध्ये घेऊन जाते. तर इकडे काव्या मात्र अनिशाला फोन करून कळवते की मला आता रात्री यायला जमणार नाही अभ्यासाला, कारण मला पार्थसोबत बाहेर जायचं आहे. तर दुसरीकडे जीवा नंदिनीच्या एम्प्लॉईशी बोलत असतो तेव्हा मात्र तो फार खुश असतो आणि आज मात्र मी तिच्या चेहऱ्यावर पुन्हा आनंद बघितला आहे याबद्दलच ते बोलत असतात. तर दुसरीकडे मात्र येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की गुरुजी आता मानिनी आणि विक्रमशी फोनवर बोलतात आणि उद्या दुपारनंतर सगळी महत्त्वाची कामं करा, कोर्टाची वगैरे असं ते सांगतात. इतक्यात आता मानिनी प्रचंड घाबरते की का काय आहे उद्या दुपारी, तर तेव्हा आता गुरुजी सांगतात अगदी महत्त्वाची वेळ आहे. हे ऐकून मानिनी आणि विक्रम अजूनच टेन्शनमध्ये येतात. इकडे मात्र आता मानिनीपासून म्हणजेच घरच्यांपासून या दोघांचं डिवोर्सची गोष्ट रम्याने लपवलेली असते आणि त्यामागे तिचा एक हेतू असतो हे मात्र ती वसुंधराला सांगत असते. दुसरीकडे लॉंग ड्राईव्हला जाण्यासाठी काव्या तयार होत असते आणि त्यासाठी मी कुठले कानातले घालू हे ती पार्थला विचारते आणि पार्थसुद्धा तिला प्रेमाने सांगण्याचा प्रयत्न करतो. तर दुसरीकडे मात्र पार्थच्या मनामध्ये नाराजी अजूनही असते आणि आता येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की नक्की आता पार्थ काव्याला अजून काय मोठा धक्का देणार आहे. तर दुसरीकडे नंदिनी जीवाबरोबर डिनर डेटला जाते, परंतु इकडे जीवा तिचा हात पकडतो, तो खूप खुश असतो, परंतु नंदिनी अजूनही नाराज असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.